सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण 4 ते 5 लीळा पाहणार आहोत. या लीळेमधून तुम्हाला बरीच काही माहिती मिळणार आहे, तुमच्या ज्ञानामध्ये भरपूर काही भर पडणार आहे. या लीळेमध्ये स्वामी विषयाविषयी निरूपण करतात. गर्भस्थिताला पण विद्या देत असतात परमेश्वर, असं स्वामी निरूपण करतात. आणि परमेश्वराला भक्ताचा अभिमान किती असतो हे तुम्हाला आजच्या ज्ञानसत्रामध्ये समजणार आहे. कारण स्वामी अक्षरशः बिढार बदलतात भक्ताचा अभिमान घेऊन. असं झालं तरी काय होतं त्या भक्ताला की स्वामींनी त्यांचा अभिमान घेतला आणि बिढार सोडून टाकलं. पुढे स्वामी ढोरेश्वरला राहायला जातात आणि जात्यंध क्रीडा कशी असते हे तुम्हाला आजच्या या ज्ञानसत्रामध्ये पाहायला मिळणार आहे की नेमकं जात्यंध क्रीडा स्वामींनी कशी खेळलेली आहे. तर आजचं हे ज्ञानसत्र तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, स्वामी औसाला रुद्धपूरला का जाऊ देत नाहीत? या प्रश्नाचं उत्तर काय हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. कालचं ज्ञानसत्र कुणी पाहिलं नसेल तर वर I button मध्ये मी तो व्हिडिओ दिलेला आहे, आय बटनवर क्लिक करा आणि कालचंही ज्ञानसत्र तुम्ही तिथे ऐकू शकता. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या युट्यूब चॅनलमध्ये. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक 355. विषय निरूपण. स्वामींनी विषयाविषयी निरूपण केलेलं आहे. गोसावी यांसी गणपत मढी अवस्थान. स्वामींना गणपत मढामध्ये अवस्थान होतं. एक वेळ दायंबाये पुसिले. एक वेळ दायंबा विचारतात, जी जी मी रायाची सभेसी गेला. दायंबा म्हणतात, जी जी मी एक वेळ असंच राजाच्या सभेमध्ये गेलो होतो, तेथ विषयाची वार्ता होत होती. दायंबा म्हणतात की त्या राज्यसभेमध्ये विषयाच्या वार्ता होत होत्या.
जे विखो त्रिविध, तीन प्रकारचे विखो आहेत असं राज्यसभेमध्ये कोणीतरी म्हणत होतं. एकू जाती विखो, एकू वैजात्य विखो, एकू ग्राम विखो. एक विखो आहे जाती विखो, एक आहे वैजात्य विखो आणि एक आहे ग्राम विखो. तया माझी जाती विखो तो उत्तमू, आणि त्या सर्व विखोंमध्ये जो जाती विखो आहे तो उत्तम आहे. आता हे जाती विखो आणि वैजात्य विखो म्हणजे काय? जाती विखो म्हणजे साजात्य विखो, जसं नर पुरुष पद्मिनी स्त्री, खर पुरुष शंखिनी स्त्री, गजपुरुष हस्तिनी स्त्री, अश्वपुरुष चित्रिणी स्त्री, हे साजात्य विखो आहेत. आणि वैजात्य विखो कशाला म्हणावं? तर वैजात्य विखो म्हणजे मी जे आता सांगितलं तुम्हाला साजात्य साजात्य कसे, नर पुरुष पद्मिनी स्त्री, खर पुरुष शंखिनी स्त्री, गजपुरुष हस्तिनी स्त्री आणि अश्वपुरुष चित्रिणी स्त्री, या जोड्यांच्या विरोधात त्याला वैजात्य विखो म्हणायचं. एकू ग्राम विखो, ग्राम विखो पण सांगितलेलं आहे. आता ग्राम विखो म्हणजे काय? ज्यांना विषय सेवनेचं ज्ञान नाही, जाणीव नाही, अशांना ग्राम विखो असं बोललेलं आहे. तर असे तीन विखो दायंबांनी ऐकले होते, ते स्वामींपाशी येऊन सांगतात. दायंबा म्हणतात की त्या सर्वांमध्ये तिन्ही विखोमध्ये जाती विखो, वैजात्य विखो आणि ग्राम विखो या तिन्हीमध्ये जाती विखो तो उत्तम आहे असं ऐकलं मी, तर ते सर्व खरं आहे का? सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात यावर आतिगा भोजया. स्वामी म्हणतात बरोबर आहे, जाती विखो सर्वात श्रेष्ठ आहे विषयामध्ये. जाती विखो एकू आती तो सेवलिया तुष्टी पुष्टी रसश्रेय ये चारी होती जैसे गोघृत. स्वामी म्हणतात जाती विखो सेवलिया तुष्टी पुष्टी होते असं स्वामी इथे सांगतात. परंतु पुढे काय म्हणतात स्वामी की जाती विखो जर सेवन केला तर इंद्रिय काठिण्य निवरते, परी अंतकरणाचे काठिण्य न निवरते. इंद्रिय काठिण्य निवृत्तून जाईल, परंतु जे अंतकरण काठिण्य आहे ते निवृत्त होत नाही. पुढे स्वामी म्हणतात यंत्रारूढा होई जे तो उसिटा विखो भोगणे, की यंत्रारूढ होणे, प्रत्यक्ष विषयाची सेवना करणे, त्याला उसिटा विखो भोगणे असं बोलतात. असं कोणाला सांगत आहेत स्वामी? दायंबाला सांगत आहेत. विखो तो हावभावीची भोगो सरे. स्वामी म्हणतात विखो तर हावभावानेच भोगो सरतो, त्यामुळे यंत्रारूढ होण्याची काही गरज नाही आणि उष्टा विखो भोगण्याचीही काही आवश्यकता नाही असं स्वामी दायंबांना निरूपण करतात. Uttarardh लीळा क्रमांक 356 गर्भस्थितासी चैतन्य विद्या निरूपण. स्वामी विद्येविषयी निरूपण करतात की गर्भस्थित जरी असेल एखादा जीव तरी पण त्याला विद्या होते. गर्भस्थित म्हणजे काय? गर्भामध्ये असणारा जीव, त्याला पण विद्या होत असते, ते सांगतात स्वामी. गणपत मढी अवस्थान, स्वामींचं गणपत मठामध्ये अवस्थान होतं. एक वेळ भटी पुसले, एकदा भटोबास विचारतात, जी जी सुखदेवासी मातेचा गर्भी असता ज्ञान प्रकटिले हे काही जी. भटोबास म्हणतात, जी जी सुखदेव जे होते व्यास ऋषींचे सुपुत्र, हे सुखदेव ज्यावेळेस गर्भामध्ये होते त्यावेळेसच त्यांना ज्ञान प्रकट झालं, हे कसं काय बरं? अधिकार दसेविन कैसे प्रगटिले, अधिकार नाही पाहिला त्याचा, दशा नाही पाहिली, मग असं ज्ञान दिलं तरी कसं त्याला? सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, वानर्या परमेश्वरापासून गर्भस्थितासी विद्या ती. स्वामी म्हणतात, वानर्या परमेश्वरापासून जो जीव गर्भस्थित आहे म्हणजे गर्भामध्येच आहे अजून तो जीव, अशाही जीवांना परमेश्वर विद्या देत असतात, म्हणून प्रकटली आणि म्हणून त्या सुखदेवाला तिथे ती विद्या झालेली आहे. जी जी ते कवन विद्या, स्वामींना भटोबास प्रश्न विचारतात, जी जी ती विद्या होती तरी कोणती? सर्वज्ञ म्हणितले ते चैतन्य विद्या. स्वामी म्हणतात ती सुखदेवाला झालेली विद्या जी आहे ती चैतन्य विद्या होती, म्हणजे देवतांपैकी सर्वात श्रेष्ठ अशी जी देवता आहे चैतन्य माया, त्या श्रेष्ठ अशा मायेची विद्या त्या सुखदेवाला झालेली होती. कोणी सुखदेव म्हणतात, कोणी शुकदेव म्हणतात. सुखदेव म्हणलं तरी तोच व्यक्ती आहे व्यासाचा पुत्र, आणि शुकदेव म्हणलं तरी तोच व्यक्ती आहे व्यासाचा पुत्र. काही पोथ्यांमध्ये वेगळं नाव येते, काही पोथ्यांमध्ये वेगळं नाव येते. Uttarardh लीळा क्रमांक 357. पाठक निमित्ते ढोरेश्वरी बीजे करणे. मी ज्याप्रमाणे तुम्हाला म्हटलं की परमेश्वर भक्ताचा किती अभिमान घेतात ते तुम्हाला या चरित्रामध्ये समजणार आहे. पाठक निमित्ते, पाठकाला निमित्त करून स्वामी ढोरेश्वरला जातात. हा जो गणपत मढ आहे तो सोडून देतात देव. काय कारण होतं बरं गणपत मढ सोडण्याचं, ते समोर येते. एक दिसी पाठकायसे निगो बैसले, असंच सहज पाठक त्या गणपत मढामधून बाहेर निघत होते. तव डोये दारवंडू लागला. दारवठा जो होता, चौकट लहान होती गणपत मढाची, आणि या पाठकांना जाता जाता ती चौकट लागलेली आहे. थोर दुखवले, फारच जबर असा मार लागलेला आहे. मग सर्वज्ञ म्हणितले, खूप दुःख झालं त्यांना. यावर स्वामी म्हणतात, आता उभा पाठा माईल तया स्थाना जाई जेल. स्वामी म्हणतात, अरे आमच्या भक्ताला मार लागला, आता बिलकुल इथे राहायचं नाही. भक्ताला मार लागला फक्त, तर परमेश्वराची इच्छा झाली नाही तिथे राहायला. 4 महिन्यापासून देव तिथे होते, परंतु आमच्या भक्ताला मार लागला ना, आता इथे थांबायचं नाही. काय म्हणतात स्वामी? उभा पाठा माये, उभा पाठा आमचा गेला पाहिजे आणि आला पाहिजे. अशी मोठी चौकट असेल ज्या मंदिराला, ज्या चौकटीमधून, ज्या दरवाजामधून आमचा पाठा म्हणजे पाठक उभे जातील आणि उभे येतील, वाकायचीही गरज पडू नये माझ्या शिष्याला, वाकायचीही गरज पडू नये आमच्या भक्ताला, असं स्वामी म्हणतात. आता आम्हाला तशा स्थानी जायचं.
बाई आईत करा. स्वामी म्हणतात बाई आयती करा, खरंच आपल्याला गणपत मठ सोडून जायचं आता. मग बाईसी आईत केली, बाईसांनी आयती केली, सर्व तयारी केली, आता जागा सोडून टाकायची आहे आपल्याला, सर्व पसारा बांधून घेतला, गाठोडे गुठोडे. मग गोसावी ढोरेश्वरा बीजे केले. मग स्वामी ढोरेश्वर येथे गेलेले आहेत. Uttarardh लीळा क्रमांक 358. ढोरेश्वरी अवस्थान मास 10. स्वामी ढोरेश्वरला गेले आणि तिथे किती दिवस राहिले? मास 10, 10 महिने देव तिथे राहिलेले आहेत. म्हणजे जवळजवळ 300 दिवस तिथे देव राहिले. गणपत मढी मास 4 अवस्थान झाले. गणपत मढामध्ये देव 4 महिने राहिले. मग गोसावी ढोरेश्वरा बीजे केले. मग स्वामी ढोरेश्वरला गेले. ढोरेश्वराचे देऊळ पूर्वामुख, ढोरेश्वराचं देऊळ पूर्वामुख होतं. तिन्ही चौक, त्याला 3 चौक होते. माझा रिले चौकी चौकडे चारी ओटे, जे मध्यभागचा चौक आहे त्याला चारी बाजूने 4 ओटे होते. चारी ओठे अवस्थानाचे, चारही ओटे अवस्थानाचे होते. चौकासी तिन्ही द्वारे, त्या चौकाला 3 द्वार होते. जगतीसी दोन्ही दारवठे, त्या ढोरेश्वराच्या मंदिराला जी जगतीची भिंत होती, परकोटाची भिंत, त्याला 2 दरवाजे होते. उत्तर दक्षिण तेथ बीजे केले, उत्तर आणि दक्षिण, आणि तिथे देव गेले. बाई हे होय, स्वामी म्हणतात बाई हे ठिकाण जमलेलं आहे, छान आहे. उत्तर आणि दक्षिण म्हणजे काय? त्या जगतीच्या भिंतीला 2 दारवटे होते असं सांगितलं. कसे होते ते दारवठे? एक उत्तर दिशेला होता, एक दक्षिण दिशेला होता. आणि मग स्वामी तिथे जातात आणि म्हणतात बाई हे छान स्थान आहे. मग गोसावी यांसी अवघे 10 मास अवस्थान झाले. मग स्वामी तिथे अक्षरशः 10 महिने राहिलेले आहेत. तर परमेश्वराने किती अभिमान घेतला पाठकांचा बघा. ज्या गणपत मढामध्ये देव 4 महिने राहिले, भरपूर लीळा झालेली आहेत तिथे, आणि त्या स्थानाला देवाने सोडून टाकलं. कारण देव म्हणतात माझ्या भक्ताला मार लागला तिथे, अशा ठिकाणी कशाला राहायचं, म्हणून जागा बदलली. किती देव भक्ताचा अभिमान घेतात, परंतु भक्ताने तसा देवधर्म केला पाहिजे फक्त. Uttarardh लीळा क्रमांक 359. जात्यंध क्रीडे लघुत्व प्रगटिये करणे. जात्यंध क्रीडा स्वामी खेळतात ढोरेश्वराच्या मंदिरात गेल्यानंतर, आणि तिथे स्वामी लघुत्व प्रगट करतात. एकुदी गोसावी उदयाचा पूजावसरू झाला. एके दिवशी स्वामींना सकाळचा पूजावसर झालेला आहे. गोसावी यांसी चौकी आसन असे, स्वामींना चौकामध्ये आसन होतं. मग गोसावी उभे ठाकले, मग स्वामी उठून उभे राहतात. बाई या, स्वामी बाईसांना म्हणतात बाई या. येथोनी जाती अंधाचा खेळू दाखवी जैल.
स्वामी म्हणतात, बाई आम्ही तुम्हाला जात्यंधाचा खेळ दाखवणार आहोत, या बरं इकडे. जाती अंधा बाहुबळ. स्वामी म्हणतात जे जाती अंधा असतात ते बलिष्ठ असतात, बळ असते त्यांच्या ठिकाणी खूप. मग गोसावी दोन्ही श्रीकर श्रीमुकुटावरी ठेविले. मग स्वामींनी दोन्ही श्रीकर डोक्यावर ठेवले, म्हणजे असे हातामध्ये हात धरले पहिले, बोटामध्ये बोट घालून असे एकदम असे पॅक केले हात, मग ते हात असे डोक्यावर ठेवले दोन्ही पण, बोटामध्ये बोट पॅक करून मग तो हात जो आहे असा डोक्यावर ठेवलेला आहे. जे तळहात आहेत ते डोक्यावर आणि हाताची आपली मागची बाजू ते आहे ते आकाशाकडे आहे. तर अशा प्रकारे स्वामींनी हात असे डोक्यावर धरले. बाईसी कासवडा दाटीला. बाईसांनी मग कपडे वगैरे व्यवस्थित खोसून घेतले, कारण की आता खेळ खेळायचा आहे, मग कपडे ढिले कसे चालतील, म्हणून कपडे वगैरे व्यवस्थित आवरून घेतलेले आहेत. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात जयाचा भारू जडू तयावरी डाई. स्वामी म्हणतात ज्यांचा भार जड आहे त्यांच्यावर डाई येणार, म्हणजेच डाव त्याला द्यावा लागणार. मग एकीकडे बायसे गोसावी याचा कोपरी वरीलीकडे धरिले. मग बायसांनी स्वामींच्या हाताला धरलं कोपराच्या वरच्या बाजूला. एकीकडे नाथोबाये धरिले, एका बाजूने नाथोबांनी धरलं. आणि मग गोसावी भवरी देती, आणि मग स्वामी भवरी देतात, म्हणजे गोल फिरायला लागतात. नाथोबाचा भारू जडू झाला. नाथोबा वजनदार होते, बायसांपेक्षा साहजिकच आहे नाथोबांचं वजन जास्त होतं. तयाचे हात सुटले. स्वामींनी जशी भवरी घेतली म्हणजे गोल फिरायला लागले, जशी गती वाढली स्वामींची फिरण्याची की नाथोबांचं वजन जास्त असल्यामुळे नाथोबांचे हात सुटून गेले. तयाचे हात सुटले, नाथोबांचा हात सुटला. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात मंडळिकावरी डाई. स्वामी म्हणतात नाथोबांना की तुमच्यावर डाई आलेली आहे, आता डाव तुम्हाला द्यावा लागणार. मग नाथोबाये दोन्ही हात डोईवरी ठेविले. मग नाथोबांनी दोन्ही हात डोक्यावर ठेवले. मग एकीकडे गोसावी धरले, एकीकडे बायसी. मग स्वामींनी एकीकडे धरलेला आहे आणि एकीकडे बायसांनी धरलेला आहे. मग नाथोबा भवरी देती, मग नाथोबा फिरायला लागले गोल. गोसाव्यांचा भारू हळू, स्वामींचं वजन कमी होतं. बायसांचा भारू जडू, बायसा वजनाने जास्त होत्या. बायसांचे हात सुटले, बायसांचे हात सुटून गेले. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात बाईसावरी डाई. स्वामी म्हणतात आता बाईसांवर डाव आलेला आहे. बाईसी दोन्ही हात डोईवरी ठेविले. बाईसांनी दोन्ही हात डोक्यावर ठेवले. एकीकडे गोसावी, एकीकडे नाथोबा. बाईसांनी हात वर ठेवलेले आहेत डोक्यावर, एकीकडे नाथोबा लटकतात, एकीकडे स्वामी लटकतात. मग बाईसे भवरी देव जाती, बाईसा लागल्या गोल फिरायला आणि बाईसांचे हात सुटती, बाईसांचे हात सुटून जातात. ऐसा जव खेळू करिता ती तो पूर्वीला दारवंडावरी सरपू देखिला. असा खेळ चालूच होता की तेवढ्यामध्ये पूर्व दिशेच्या दारवंठ्यावर साप दिसला भक्तजनांना. जी जी सापू, भक्तजन म्हणतात जी जी साप निघाला. सर्वज्ञ म्हणले मंडळी का धराजा.
स्वामी म्हणतात मंडळिकाला, मंडळिक हो जा बरं धरा जाऊन पटकन. हो काजी. मंडळिक म्हणतात ठीक आहे, आणि लगेच धरायला समोर जातात. म्हणून उठिले, नाथोबा उठले आणि धरायला जात होते. धरावा जवतो सर्वज्ञ म्हणितले. आता नाथोबा तो साप धरणार तेवढ्या स्वामी म्हणतात मंडळिका मंडळिका या. स्वामी म्हणतात मंडळिकांना म्हणजेच नाथोबांना की या परत. काजी. नाथोबा म्हणतात का बरं? झाले नव्हे गा. स्वामी म्हणतात चला वापस या, तुमचा जन्मलेखी लागलेला आहे. मग तो सिसी करुणी बाहेरी घातला. मग त्याला सिसी असं करत करत बाहेर काढलं, किंवा हुस हुस असं करतो ना आपण हुसकवण्यासाठी, तसं काहीतरी आवाज केला आणि त्याला बाहेर काढलं. तर आता आपण पाहूया तळटीप. तळटीप आपली पाहायची राहिलेली आहे. जी लीळा पाहिली आपण Uttarardh लीळा, Uttarardh लीळा क्रमांक 356 या लीळेमध्ये तळटीप आलेली आहे. तर ते तळटीप पाहूया आपण. पाठभेदानुसार कसं चरित्र आलं. घाटी परिस कथन. पाठभेदानुसार तिथे एक घाटी परिस कथन असं चरित्र होतं काही पोथ्यांमध्ये, तर ते चरित्र तळटिपेमध्ये आलेलं आहे. भक्तिजन एकमेका गोष्टी करीत असती. भक्तजन एकमेकाला गोष्टी करत होते. पिंपळेश्वरा वेचले घाटू बांधला, पोळीदार वठ्या काही वेचले, देवळिया देवळासी काही वेचले, एक गाडियासी भोंगणासी काही वेचले द्रव्य म्हणून गोष्टी भक्तिजन करिताती. भक्तजन काय गप्पा करत आहेत की हा घाट बांधला, ह्या पोवळ्या बांधल्या, हे देऊळ बांधलं, याला किती खर्च आला असेल. एवढं बांधकाम केलं तर त्या ज्या बैलगाड्या होत्या, ज्या बैलगाड्यांमध्ये सामान आणलं, तर त्या बैलगाड्यांना वंगण किती लागलं असेल. वंगण तुम्हाला माहितीच असेल, जे शेतकरी आहेत त्यांना माहितीच असेल, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतो. वंगण म्हणजे जे बैलगाडीचे चाकं असतात ना, ते चाकं फिरतात आणि ते चाकं फिरत असताना जर वंगण नसेल त्याच्यामध्ये, ते जे एक्सल असते लोखंडाचं, त्यावर जे चाक बसवलं असते, तर ते चाक फिरताना त्या एक्सलला घासते, जे रॉड असते लोखंडाचा त्याला घासते आणि ते घर्षण कमी व्हावं म्हणून त्यावर वंगण लावतात. आताच्या भाषेत सांगायला गेलं तर ज्याप्रमाणे आपण गाडीच्या इंजिनमध्ये ऑइल टाकतो घर्षण होऊ नये म्हणून आणि इंजिन फुटून जाऊ नये म्हणून, त्याचप्रमाणे बैलगाड्याचं जे चाक आहे ते व्यवस्थित फिरावं, घर्षण जास्त होऊ नये, बैलांना सोपं जावं बैलगाडी ओढण्यासाठी म्हणून ते वंगण लावायचे. तर भक्तजन म्हणतात एवढं मोठं बांधकाम झालेलं आहे, बैलगाड्या किती चालल्या असतील आणि किती वंगण लागलं असेल त्याला, असं भक्तजन विचार करत आहेत, एकूण एकाला विचारत आहेत, बोलत आहेत. किती द्रव्य वेचलं असेल, किती पैसा खर्च केला असेल.
म्हणून गोष्टी भक्तिजन करिता ती, अशा गोष्टी भक्तजन करत होते. मग सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात तया जवळी परिसू होता. स्वामी म्हणतात भक्तजनांना, अरे तुम्ही कशाला एवढी चिंता करता, याला किती पैसा लागला असेल, त्याला किती पैसा लागला असेल, या वंगणाला किती पैसा लागला असेल, घाटाला किती पैसा लागला असेल, व्यर्थ चिंता तुम्ही कशाला करता. ज्या माणसाने हे सर्व कामं केले त्याच्याकडे परीस होता, लोखंडाला परीस लावला की सोनं, आणि मग किती खर्च करा. हे अवघे करुणी सरले मग तो येथची वेदिके तळी ठेविला. पूर्वीचे लोक हावरट नव्हते, लालची नव्हते. त्या व्यक्तीकडे परीस होता तरी पण त्याने काय केलं, हे सर्व देवाधर्माचे कामं केले, घाटं बांधून घेतले, मंदिरं बांधून घेतले, देवळं बांधून घेतले, पवळी बांधून घेतल्या मंदिराला, पिंपळेश्वराचं मंदिर बांधून घेतलं, हे सर्व कामं केले. आणि नंतर तो परीस जो आहे तो वेदिकेतळी ठेवला, म्हणजे जिथे वेदिका आहे होम हवन करण्याची त्याच्या बुडाखाली तो परीस टाकून दिलेला आहे. म्हणजे किती निस्वार्थी होते पूर्वीचे लोक, तुम्ही विचार करा. मी तर म्हणतो ना, आताचे लोक कल्पनाही करू शकत नाहीत की पूर्वीच्या काळामध्ये असे एकदम निस्वार्थी लोक होते, बिलकुल लालसा मनामध्ये नव्हती. हे असे लोक जर असं कोणाला सांगायला गेले ना तर विश्वासच करणार नाहीत, भरोसाच बसणार नाही, आपण कल्पनाही करू शकत नाहीत, एवढे निस्पृह निस्वार्थी लोक होते पूर्वी. म्हणून ठाव दाखविला, स्वामींनी ठिकाण पण दाखवलं, ही वेदिका आहे, याच्या बुडाला तो परीस आहे. मग गोसावी ढोरेश्वरा बीजे केले, मग स्वामी ढोरेश्वराकडे गेले. स्वामींच्या जवळचे भक्तजन पण किती निस्पृह होते यावरून आपल्याला लक्षात येते की भक्तजन नाही म्हटले, देवा आम्ही ही वेदिका काढून टाकतो, खालचा परीस काढून घेऊया आपण, कितीही सोनं तयार करता येईल, असे आपले भक्तजन म्हटले नाही स्वामींचे. तर आपले भक्तजन जे आहेत, भटोबा नाथोबा स्वामींच्या ठिकाणी राहणारे, हे पण किती निस्पृह होते हे आपल्याला इथून दिसते या प्रसंगावरून. तर पूर्वीचे लोक सदोदित परोपकार करण्याचा प्रयत्न करायचे, स्वतःचं पोट भरण्याचा प्रयत्न करत नव्हते. आणि म्हणून तर आपलं राष्ट्र जे आहे ते विश्वगुरु होतं, आणि म्हणून तर आपलं राष्ट्र जे आहे ते सोने की चिडिया होतं. सर्व जगाला मार्ग दाखवणारं राष्ट्र म्हणजे आपलं हे आर्यावर्त होतं, म्हणजेच आताचा भारत. आर्यावर्त फार मोठं होतं पूर्वीचं. तुम्ही जर जुनं महाभारत पाहिलं असेल तर गांधारी असेल, कुंती असेल, हे त्यांच्या पतींना काय म्हणायचे, हे आर्य म्हणायचे. आर्य म्हणजे काय तर श्रेष्ठ. आणि नंतर मग इंग्रजांनी काय घातलं मध्येच इतिहास, आर्य हे विदेशी होते, युरेशियन होते, ब्राह्मण होते, त्यांनी आक्रमण केले भारतावर आणि लूट केली, अमकं केलं तमकं केलं.
सर्व बहुजन समाजांवर अधिपत्य गाजवलं, हे सर्व बाहेरचे होते. हे इंग्रजांनी घातलेलं खूळ आहे डोक्यामध्ये आपल्या लोकांच्या. आणि आपले जे आताचे पोरं आहेत शाळेत जाणारे, तुमच्या घरचे जे मुलं आहेत शाळेत जाणारे, कॉलेजमध्ये जाणारे, त्यांना हाच इतिहास शिकवला जातो की आर्य हे विदेशी होते. बरं, आता मला काय गरज पडली हा विषय काढण्याची? ह्यामागचं कारण असं, कारण स्वतः सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी म्हटलेलं आहे, श्री प्रभू आर्य हे आर्य नागर, Shri_Krishna चक्रवर्ती ते नागर. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात की श्री प्रभू महाराज हे आर्य होते आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी स्वतः म्हणतात आम्ही आर्य नागर आहोत. मग तुम्ही सांगा, स्वामी 800 वर्षापूर्वी म्हणत आहेत की आर्य इथेच होते, गोविंद प्रभू महाराज हे आर्य होते, आम्ही आर्य नागर आहोत. तर मग या इंग्रजांचा इतिहास आपण का खरा मानावा? आणि म्हणून मी हे म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे स्वामी ढोरेश्वरला बीजे केले आणि तिथं राहायला लागलेले आहेत. हे सर्व दाखवल्यानंतर बरं का, वेदिकेच्या बुडाला परीस आहे हे स्वामींनी सांगितलं आणि तिथून मग ढोरेश्वरकडे गेलेले आहेत. पाठभेदानुसार असा आलेला आहे. हेडावा मठी प्रज्ञासागरा भेटी, हेडावांच्या मठामध्ये प्रज्ञासागरांची आणि स्वामींची भेट होते. गोसावी हेडाऊ मठासी बीजे केले, हेडावांचा मठ होता तिथे देव गेले. तो मढू उपरीची या परी मठावरी मठू होता. तो मठ कसा होता? उपरीची या परी म्हणजे माडी असल्यासारखा मठ होता, एकावर एक दोन मजले होते. तळी हेडाऊवाचे बिढार, त्या मढाच्या बुडाला खालच्या भागाला हेडाऊवांचं बिढार होतं. वरी प्रज्ञासागरांची गुंफा, वरच्या मजल्यावर प्रज्ञासागराची गुंफा होती. हे कोण होते प्रज्ञासागर? ते संन्यासी, ते एक संन्यासी होते. विद्वांस, विद्वान पण होते. तेथ तयाची भेटी झाली, तिथे भेट झाली. गोष्टी झाली, स्वामींची त्यांची गोष्ट झाली, काही कथावार्ता झाल्या, गप्पा झाल्या. हेडाऊ मठी गोसावी अशी सपूजित आसन असे, हेडावांच्या मठामध्ये स्वामींना सपूजित आसन होतं. मग प्रज्ञासागरी ती पूजेवरी दुना पूजा केली. जे पूजा होती स्वामींच्या अंगावर त्या पूजेवर पुन्हा दुसरी पूजा प्रज्ञासागराने केलेली आहे. टिळा माळ विडा ओळगविला, टिळा लावला स्वामींना, माळ घातली गळ्यामध्ये, विडा ओळगवला. <coughs> मग धावा ओळगविला, आणि मग त्यांनी एक काव्याचा प्रकार ओळगवलेला आहे. ओळगविती वेळी गोसावी श्रीकरे श्री मुकुटे श्रीमुखे तोखले मग भक्तिजनी घोकिला. आणि मग त्यांनी जे काव्य तिथे अर्पण केलेलं आहे स्वामींना, ते स्वामींनी मग ऐकलेलं आहे ध्यान देऊन. श्रीकराने श्रीमुकुटाने श्रीमुखाने स्वामी तोषलेले आहेत आणि मग ते काव्य भक्तजनांनी पाठ केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे आजच्या ज्ञानसत्रातील सर्व चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजूनही तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, स्वामींनी गणपत मढाचा त्याग का केला आणि ढोरेश्वरला राहायला का गेले? हा आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे.
तर आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. आणि कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, स्वामींनी औसांना वृद्धपूरला का जाऊ दिलं नाही? उत्तर आहे, औसांचा स्वभाव वेगळा होता. कशी सेवा करावी श्री प्रभू महाराजांची हे त्यांना समजत नव्हतं. श्री प्रभू महाराजांची प्रवृत्ती कधी काय होईल काही माहिती नाही आणि औसा कधीही काहीतरी वेडं वाकडं वागत होत्या. आणि मग उगच तिथे जायच्या औसा असं काही वेडं वाकडं वागलं तर श्री प्रभू महाराज एखाद्या वेळेस रागात येऊन मारतील पण यांना. आणि मग औसा जर विपरीत होऊन निघून गेल्या तर काय करायचं? तर औसांचं त्यामध्ये अहित आहे, हित काहीच नाही, म्हणून स्वामींनी औसांना जाऊ दिलं नाही. तर ज्याप्रमाणे तुम्ही कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर दिलं त्याचप्रमाणे तुम्ही आजच्याही ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर नक्कीच देणार अशी अपेक्षा आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये तुम्हाला परिवा सर्पा सन्निधान देणे, स्वामींनी एका सापाला सन्निधान दिलं हे चरित्र उद्या ऐकायला मिळणार आहे. मंडळिका करवी सर्पू धरवणे निराकरणे, पुन्हा स्वामींनी मंडळिकाला साप धरायला लावला आणि त्याचं निराकरण केलं, तथा नागिनी खेळवणे, असे बरेच काही 2-4 चरित्र आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. तुम्हाला असं वाटत असेल उद्याच्या ज्ञानसत्रातील चरित्र तुमच्याकडून सुटू नये, तर जे नवीन दर्शक आलेले आहेत या चॅनलवर त्यांच्यासाठी एक सूचना आहे. हे उद्याचं ज्ञानसत्र तुम्हाला वाटत असेल तुमच्याकडून सुटू नये तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे उद्याचं ज्ञानसत्र तुमच्याकडून सुटणार नाही. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.